नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी परळी येथील ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चळवळीला भक्कमपणे साथ देणारे जुन्या पिढीतील नेते विठ्ठल रानबाजी आदोडे यांच्या चौथ्या स्मृतिदिन परभणीतील माता रमाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृहामध्ये दिनांक 30 मे 2024 रोजी गरजू विद्यार्थी व वसतिगृहामधील अनाथ बालकांना शालेय साहित्य, वही, पेन व चॉकलेटचे वाटप करण्यात आले. इंडियन रिपोर्टर्स असोसिएशन इंटरनॅशनल नवी दिल्लीचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मदन बापू कोल्हे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमाचे प्रस्ताविक माननीय विशेष कार्यकारी अधिकारी, साप्ताहिक वैभव ज्वालाचे संपादक देवानंद वाकळे यांनी केले. तर प्रमुख पाहुणे म्हणून रुग्ण हक्क समितीचे परभणी जिल्हाध्यक्ष तथा परभणी न्यूजचे संपादक दिलीप बनकर यांनी विठ्ठलराव आदोडे यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी समाजहित न्यूजचे संपादक तथा समाजहित अभियान प्रतिष्ठान परभणीचे संस्थापक अध्यक्ष तथा वसतिगृह अधीक्षक प्रमोद अंभोरे, रुग्ण हक्क समितीचे परभणी जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे अध्यक्ष संदीप वायवळ, समाजहित न्यूजचे व्यवस्थापक प्रतिनिधी शेख अझहर यांनी यावेळी अभिवादनपर भाषणामधून श्रद्धांजली वाहिली. तर विठ्ठलराव आदोडे यांच्या कन्या वर्षाताई देवानंद वाकळे आदोडे यांनी त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी जावई देवानंद वाकळे यांनी स्मृती विठ्ठलराव आदोडे यांना पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गरजूंना शालेय साहित्याचे वाटप केल्यानंतर कार्यक्रमाची सांगता झाली.
गौतम बुद्ध या भारताला राज्यघटना देणारे आणि मानवमुक्तीचा संदेश देणारे परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत कबीर, महात्मा ज्योतिबा फुले, पिता रामजी, माता भीमाई, माता रमाई आणि भारतामध्ये जे जे विद्वान होऊन गेले अशा सर्व महापुरुषांना कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो. तर आज आपण या ठिकाणी आपण कशासाठी जमलो आहोत, तर आज विठ्ठलराव रानबा आदोडे स्मृतिशेष विठ्ठलराव रानबा आदोडे भीमनगर परळी यांचा चौथा स्मृती दिन आहे. आपण या चौथा स्मृती दिनानिमित्त या ठिकाणी आपण सर्व जमलेलो आहोत. तर मी स्मृती दिन
नाही, स्वातंत्र्य सैनिक होते का?
नाही नाही, तर विठ्ठलराव रानबा आदोडे हे परळीतले एक सामाजिक नेते होते आणि ते अत्यंत गाजलेले होते. भारताचे केंद्रीय मंत्री गोपीनाथजी मुंडे साहेब यांचे ते वर्गमित्र होते आणि गोपीनाथ मुंडे साहेब हे किती मोठे जरी झाले तरी विठ्ठलराव आदोडे भाऊशिवाय त्यांना बोलत नव्हते आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेब आणि विठ्ठलराव रानबा आदोडे यांचा मैत्रीचा संबंध हा शेवटपर्यंत राहिला होता आणि ते सामाजिक क्षेत्रामध्ये अत्यंत उच्च असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. मग त्यांनी सामाजिक कार्यात असो, आरोग्य कार्यामध्ये असो, पर्यावरण क्षेत्रामध्ये असो आणि गोरगरिबांची सेवा असो, मग ते दुर्बल घटक असो, महिला, मजूर, सर्व घटकातील जे अन्याय अत्याचारग्रस्त आहेत आणि जे पीडित आहेत अशांची त्यांनी त्यांच्या जीवित सेवेमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे सेवा केलेली आहे. तर मी आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी अध्यक्ष आजच्या प्रत्येक कार्यक्रमाला कुठल्याही अध्यक्षाची गरज असते, तर मी या ठिकाणी इंडियन रिपोर्टर असोसिएशन इंटरनॅशनल नवी दिल्ली प्रदेशाध्यक्ष मदन बापू कोले यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारावं. तसेच या ठिकाणी प्रसिद्ध पत्रकार आणि प्रसिद्ध ड्रॅमॅटिक्स नाटककार, साहित्य कलाकार आणि जे ग्रामीण भागामध्ये असे गाजलेले आमचे माझे मित्र दिलीप बनकर यांनी प्रमुख अतिथी या कार्यक्रमाचं प्रमुख अतिथी म्हणून स्थान स्वीकारावं अशी मी विनंती करतो. आणि या ठिकाणी आमचे तरुण तरफदार मित्र प्रमोद आंबोरे साहेब ज्यांची या ठिकाणी पत्रकारितेच्या माध्यमातून ग्रामीण क्षेत्रामध्ये ज्यांची कमांड आहे आणि ग्रामीण क्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या त्या ठिकाणी धावून जाण्याचं काम आमचे मित्र प्रमोद आंबोरे हे करतात. त्यांना सुद्धा या आमच्या या शोक संदेश कार्यक्रमाला त्यांनी हे अनाथ मुले आणि गोरगरीब दुर्बल घटकांची शेतकऱ्यांची मुले या ठिकाणी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. आणि आमचे रुग्ण हक्क समितीचे उपाध्यक्ष शेख सरफराज भाई यांनी सुद्धा आपला वेळात वेळ काढून ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी संदीप या ठिकाणी पत्रकार संदीप वायवळ हे सुद्धा आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी हजर आहेत. तर मी आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी प्रमोद आंबोरे पत्रकार यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी आजच्या या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करावं. आदोडे यांचा स्मृतिशेष विठ्ठलराव रानबा आदोडे यांचा चौथा स्मृती दिन आहे. त्या निमित्तानं आपण या ठिकाणी वह्या, पुस्तकं, सॉरी वह्या आणि पेनचं वाटप करणार आहोत. तरी मी प्रमोद आंबोरे पत्रकार यांना अशी विनंती करतो की त्यांनी आजचं सूत्रसंचालन करावं.
ठिकाणी इंडियन रिपोर्टर असोसिएशनच्या वतीनं आज या ठिकाणी आमचे पत्रकार मित्र देवानंदजी वाकळे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह या ठिकाणी या गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. स्मृतिशेष विठ्ठलराव रानबा आदोडे राहणार परळी हे भीमनगरमध्ये राहतात आणि त्यांचा हा चौथा स्मृतिशेष आहे. त्यानिमित्त आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या कार्यक्रमासाठी आमचे प्रदेश अध्यक्ष मदन बापू कोल्हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेत आणि यानंतर लगेच आपण आपल्या महामानवाची पूजा करून या कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. आदोडे यांचा हा चौथा स्मृती दिवस,
चौथा स्मृती दिन आहे. चौथा स्मृती दिन आहे.
चौथा स्मृती दिन आहे.
त्या निमित्तानं वह्या आणि पेनचं वाटप करतो.
त्यानिमित्ताने वह्याचं वाटप या ठिकाणी होत आहे. मी या सर्वांना विनंती करतो की आपण महामानवाची पूजा करावी.
सम्मा संबुद्धो बुद्ध भगवंतं अभिवादेमि, बुद्धं नमामि. स्वाखातो भगवतो धम्मो धम्मं नमामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि,
धम्मं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदीनदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेर्य मज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. बुद्ध भगवान की, भीम भगवान की. सुजीव निमल चक्षु गभीर घोष गौरवर्णं सुखाय अभय चित्त निभय काम सुतद सुपम वृतरजनं सुजनंतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च वजयन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्च वजयन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्च वजयन होतु मे जय मंगलम. आयुरारोग्य संपत्ती सब संपत्ती मेवच तत्व निब्बान संपत्ती इमेनाते समिजतु. सब पापसाकरण कुशल उपसंपदा सचित पर्योदपनं एतं बुद्धान शासन. बुद्ध भगवान की, भीम भगवान की. विठ्ठलराव आदोडे अमर रहे. विठ्ठलराव आदोडे, विठ्ठलराव आदोडे सर.
अमर रे.
चळवळीपासून एक आपलं आगळं वेगळं स्थान प्राप्त केलेले विठ्ठलराव आदोडे यांचा आज चौथा स्मृतिदिन.
हा. हॅलो, हा,
त्या स्मृतिदिनानिमित्त आम्ही अभिवादन करतो आणि.
मी कार्यक्रमात आहे, नंतर थोड्या वेळानं बोलतो.
यानंतर प्रमोदजी आंबोरे सर हे आपल्याला दोन शब्द.
नाही तर वेळ असला ते आहे का?
30 मे स्मृतिशेष विठ्ठलराव रानबा आदोडे, राहणार परळी, भीमनगर, जिल्हा बीड यांच्या आज चौथ्या स्मृतिदिनानिमित्त आज इंडियन रिपोर्टर असोसिएशन इंटरनॅशनल या पत्रकार संघटनेच्या वतीने आदरणीय आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ पत्रकार देवानंदजी वाकळे साहेब यांच्या परिवारांच्या वतीने आज इथं माता रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह ते विद्यार्थ्यांना, गोरगरीब विद्यार्थ्यांना आमचे मार्गदर्शक, आमच्या वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे, आमच्या सुखदुःखात सहभागी असणारे, पत्रकारितेचे धडे आम्हाला गिरवणारे ज्येष्ठ पत्रकार मदन बापू कोल्हे यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम झालेला आहे. त्याचप्रमाणे इथं उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा अध्यक्ष तसेच लोक कलावंत मंचचे नुकतेच त्याला मराठवाडा अध्यक्षपद बहाल झालेले नियुक्तीपत्र येणार आहे ते आमचे असे दिलीपजी बनकर सर, तसेच रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष आदरणीय शेख सरफराज सर, भीमा कोरेगाव मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदीप वायवळ, तसेच इथं उपस्थित असलेले वर्षाताई त्यांचे ते वर्षाताई वाकळे त्यांचे ते वडील होते. आजच्या ह्या अतिशय म्हणजे स्तुत्य असा उपक्रम आज त्यांनी आज आदरणीय स्मृतिशेष विठ्ठलराव रानबा आदोडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आपल्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून त्यांनी हा अभिवादन कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांनी भविष्यातही असेच स्मृतिदिन असो किंवा वाढदिवस असो किंवा इतरही काही छोटे मोठे कार्यक्रम असतील, त्यानिमित्त अशा गोरगरीब गरजू लोकांसोबत आपण सामाजिक उपक्रम राबवून त्यांना अभिवादन करावे अशी मी अपेक्षा करतो. आणि माझ्या माता रमाबाई आंबेडकर शिक्षण प्रसारक मंडळ तसेच रुग्ण हक्क संरक्षण समिती, दयावान सरकार, महाराष्ट्र राज्य समाजिक अभियान प्रतिष्ठान, मुस्लिम विकास परिषद, भीमा कोरेगाव मित्र मंडळ, तसेच आमचं लोकसत्ता पत्रकार महासंघ आणि इंडियन रिपोर्टर असोसिएशन या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने मी स्मृतिशेष विठ्ठलराव रानबा आदोडे यांना अभिवादन करतो.
त्यांना स्मृतिदिनानिमित्त अभिवादन.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.